नमस्कार, आज आपण या व्हिडिओमधून आनंतासन हे आसन शिकणार आहोत. तरी या आसनाची सखोल माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आनंतासन या आसनाला आनंतासन असे नाव दिलेले आहे कारण शेषशायी विष्णूच्या अवस्थेसारखी म्हणजेच क्षीरसागरात शेषनागाच्या शय्येवर भगवान विष्णू ज्या स्थितीत झोपलेले किंवा पहुडलेले चित्र आपण पाहतो त्याप्रमाणे आसनस्थिती हे आसन पूर्ण झाल्यावर दिसते किंवा तशीच आसनस्थिती आहे. भगवान विष्णूचे दुसरे नाव अनंत असे आहे, म्हणून या आसनाला आनंतासन असे म्हणतात. हे आसन करण्यासाठी याप्रमाणे कृती करावी. अगोदर शयनस्थितीत म्हणजे पाठीवर झोपलेल्या स्थितीत स्थिर व्हा. आता डावा हात सरळ डोक्याच्या वर घेऊन डाव्या कुशीवर या. डावा हात कोपरात वाकून हाताच्या तळव्यावर डोके ठेवा. शरीर डोक्यापासून पायापर्यंत एका सरळ रेषेत ठेवा. आता उजवा पाय गुडघ्यात वाकून डाव्या मांडीवर पाऊल ठेवा. आता उजव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा धरा. तोल सांभाळत उजवा पाय वर सरळ करा. तोल सांभाळत काही वेळ म्हणजे पंधरा ते वीस सेकंद आसनस्थिती स्थिर ठेवा आणि डावा पाय जमिनीवर सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. आसनस्थिती याप्रमाणे सोडावी. प्रथम सावकाश उजवा पाय डाव्या मांडीवर ठेवा. उजवा हात शरीराजवळ ठेवा आणि उजवा पाय सरळ करा. आता सावकाश पाठीवर शयनस्थितीत या. आता हीच कृती उजव्या पायाने पण करायची आहे. उजवा हात सरळ डोक्याच्या वर घेऊन उजव्या कुशीवर या. उजवा हात कोपरात वाकून हाताच्या तळव्यावर डोके ठेवा. शरीर डोक्यापासून पायापर्यंत एका सरळ रेषेत ठेवा. आता डावा पाय गुडघ्यात वाकून उजव्या मांडीवर पाऊल ठेवा. डाव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा धरून तोल सांभाळत डावा पाय वर सरळ करा. आता तोल सांभाळत पंधरा ते वीस सेकंद आसन स्थितीत स्थिर व्हा व नंतर क्रमाक्रमाने आसन स्थिती सोडा. हे आसन केल्याने आपल्याला याप्रमाणे फायदे मिळतात. अनंत आसनाचे फायदे. हे आसन केल्याने शरीराच्या बाजूच्या स्नायूवर ताण येतो व ते बळकट होतात, तसेच लवचिक होतात. मांडीच्या सांध्यात लवचिकता येते. मांड्यातील कमरेतील अतिरिक्त चरबी कमी होते. कमरेतील स्नायू व मणके यावर चांगला ताण येतो. हे आसन करताना याप्रमाणे सावधानता बाळगली पाहिजे. हे आसन करताना पाय वर सरळ करताना आपलाच हात अंगठ्यापर्यंत पोहोचत नसेल तर टाचेजवळ किंवा घोट्याजवळ किंवा पोटरीजवळ हाताने पकडावे, पण पाय शक्यतो सरळच ठेवावा. हे आसन करताना याप्रमाणे दक्षता घ्यावी. स्लिप डिस्क, सायटिका असणाऱ्यांनी हे आसन करू नये. तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.